Ahmednagar महानगरपालिकेचे आयुक्त pankajjawle यांच्या कार्यालयात जालना येथून आलेल्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं झाडाझडती सुरू केल्यानंतर आता याचे पडसाद नगर शहरात उमटू लागलेत. शहरातील नागरिकांनी महानगरपालिकेसमोर फटाके फोडत कारवाईचं स्वागत केलंय. अहमदनगर महानगरपालिकेत मोठा भ्रष्टाचार वाढला असून कोणतेही विकासाचं काम करण्यासाठी टक्केवारी मागितली जात असल्यामुळे विकास खुंटला असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. या प्रकरणी अहमदनगर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर pankajjawle यांच्यासह त्यांचे स्वीय सहाय्यक श्रीधर देशपांडे यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचं काम तोफखाना पोलीस ठाण्यात सुरू आहे. बांधकाम परवानगीसाठी 9,30,000 रुपये मागितल्या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय.
मी आज तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आमचे महानगरपालिकेचे आयुक्त जे आहेत त्यांच्यावर कारवाई झाल्याचे समजले आणि ही कारवाई खरं तर उशिरा झाली. ही कारवाई फार पूर्वी व्हायला पाहिजे होती, कारण ज्या पद्धतीने हे नगरपालिकेचे आयुक्त वागत होते, ज्या पद्धतीने कर्मचाऱ्यांना फार झाडू कामगारांना आई बहिणीवर शिव्या देणं, नागरिकांशी उद्धट वागणं, नगरकरांच्या पैशाचा उधळपट्टी, या ज्या गोष्टी चालल्या होत्या आम्ही वेळोवेळी त्यांच्या निदर्शनास आणून दिल्या, पण ते स्वतःच हुकुमशासारखे वागले आणि आज त्यांच्यावरती कारवाई झाली. आम्ही निश्चितच या ठिकाणी मी अँटी करप्शन ब्युरोचं मी स्वागत करेल की त्यांनी ही कारवाई ठीक आहे केली आज, पण उशिरा केली. आणि आमचं एवढंच म्हणणं आहे की त्यांनी ही दाबू नये, कुठल्या राजकीय दबावाला येऊन ही कारवाई करावी आणि यांची ओपन चौकशी व्हायला पाहिजे की यांची प्रॉपर्टी किती होती, काय होती, यांची सगळ्या गोष्टीत यांनी खोलात जायला पाहिजे. की नगर रचनामध्ये ज्या विभागातून ज्या तक्रार होती तिथल्या भागामध्ये जी गोष्टी होत्या नगर रचना विभागातल्या, त्याच्यात एवढे भयानक आहे, नगरकरांना फार मेथीकुटीला आणलं होतं यांनी. एक एक गुंठ्याचे ज्यांचे घर बांधायचं त्यांना रडकुंडी आणलं होतं. आज त्यांच्यावर जे परमेश्वरांनी बदला घेतलेला त्यांच्याकडनं.
महानगरपालिकेच्या एका वरिष्ठ अधिकारी आणि काही कर्मचाऱ्यावर या ठिकाणी लाचलुचपत अधिकाऱ्यांनी या ठिकाणी कारवाई केलेली आहे. आज नगर शहरामध्ये आम्ही गेले अनेक वर्ष उपनगरामध्ये ज्या सुविधा नाहीत त्याच्यासाठी अनेक मोर्चे आंदोलन या ठिकाणी केले, परंतु उपोषणं केले, तरी देखील या आयुक्तांनी आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांनी किंवा अधिकाऱ्यांनी आमच्याकडे त्या विविध मागण्यासाठी काम लक्ष दिलं नाही. आज देखील वेगवेगळ्या ठिकाणी अनेक गटारी, गुलमोहर रोडचा जो प्रश्न आहे त्या ठिकाणी अजून लेअर असेल किंवा WBM असेल, कार्पेट असेल, सरफेस असेल, या स्ट्रीट लाईटचा विषय असेल, या गोष्टी त्या ठिकाणी केलेल्या नाहीत. यांचं फक्त एकच काम आहे की आपल्या माध्यमातून जे काही आपले ठेकेदार असतील यांना कामं त्या ठिकाणी द्यायचे आणि त्या ठिकाणी टक्केवारी वसूल करायची, एवढंच काम या ठिकाणी पालिकेने केलेलं आहे. ज्यांनी हा अँटी करप्शनचा ट्रॅप केला त्याचा या ठिकाणी मी त्याचं अभिनंदन या ठिकाणी करतो आणि त्यांनी जो निर्णय घेतला त्याच्या निर्णयाला आम्ही या ठिकाणी पाठिंबा देतो. आणि आम्ही आज या ठिकाणी हा जो जल्लोष साजरा केलेला आहे त्या जल्लोषाच्या पाठीमागं की नगरपालिकेच्या उर्वरित अधिकाऱ्यांनी देखील योग्य ते आणि चांगल्या पद्धतीने काम करावं अशी या ठिकाणी या जल्लोषामध्ये विनंती करतो.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.